आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
विचार सामान्य माणूस करेल. आणि मला खात्री आहे की सामान्य माणूस ज्यावेळी मत टाकायला जाईल, वचन दाबेल, त्यावेळी त्याचा विचार करेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षाची स्थापना कोणी केली? हा पक्ष निर्माण कोणी केला? तो पक्ष महाराष्ट्रात पोचवला कोणी? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवला कोणी? आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला सत्तेच्या खुर्चीवर बसवलं कोणी? कितीतरी नावं सांगता येते. सामान्य आहे, दलित समाजाचे आहेत, आज मुस्लिम समाजातले आहेत, महिला भगिनी आहेत, अनेकांना आपण त्या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीवर बसवलं. हेतू हा की सगळ्यांची सामुदायिक शक्ती महाराष्ट्राच्या हितासाठी वापरायची, त्याच्याशिवाय दुसरं काही केलं नाही. आणि हे करत असताना काही लोकांना जाणीवपूर्वक शक्ती देणं गरजेचं असतं आणि ती शक्ती दिली. काही चुका झाल्या काही लोकांच्या, कोर्टात घेतलं आणि शक्ती दिली. ती देताना काही आणखी निर्णय घेता आले असते. माझ्या हातात अधिकारच स्वतः इतके असते. उद्या मी ठरवलं असतं, मला फार विशेषतः भगिनी सांगायच्या की ताई तिसऱ्यांदा निवडून आल्या तरी त्यांना कुठं बसवत नाही. महिला घ्यायची मंत्रिमंडळात ही संधी आली दोनदा, त्यावेळेला हिंगोलीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं, त्यांना मंत्री केलं, कदाचित तुम्हाला माहीत असेल. आणखी एक दुसरी महिला घ्यायची प्रसंगाला तर शर्मा म्हणून एक नेते होते, सहकारी होते, त्यांच्या मुलीला आपण मंत्री केलं, त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. पण वेळ प्रसंगी कर्तृत्व असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, पण कार्यकर्त्यांना संधी दिली. हा इतिहास लोक विसरतो. मला परत कोणतरी माझ्याशी भांडले आणि मला म्हणजे की हे तुम्ही काय केले? आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये आठ वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
असं कोणाचं नाव दिसतं आणि एकदा ठीक आहे, पण आठ वेळेला तिसऱ्यांदा मिळालं, याचा अर्थ काही ना काहीतरी योगदान असल्याशिवाय हे शक्य नाही.
सात वेळा. आठ.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.